केशव, तुझ्या सासूबाईंना चांगले कपडेही नाहीत. आम्हालाही काही इज्जत आहे. रत्नावली रायचंदचा आवाज त्या महागड्या वांद्रे रेस्टॉरंटमध्ये घुमत होता. माझ्या सुती साडीकडे पाहून त्यांच्या ओठावर एक विचित्र हास्य उमटले. मी चहाचा कप हातात धरून शांतपणे बसले होते, पण त्यांना हे माहीत नव्हते की ते ज्याला गरीब म्हणत होती ती तिच्यापेक्षा खूप जास्त श्रीमंत होती. माझे नाव तारामती भोसले आहे. मी छप्पन्न वर्षांची आहे. मी मुंबईतील अंधेरी पूर्व येथील मरोळ भागात एका लहान दोन खोल्यांच्या फ्लॅटमध्ये राहते. माझे पती मोहन यांचे बारा वर्षांपूर्वी निधन झाले. तीन वर्षांच्या दीर्घ आजारानंतर त्यांचे मूत्रपिंड निकामी झाले तेव्हा मी चव्वेचाळीस वर्षांची होते. माझी मुलगी निशाची काळजी घेण्यात मी एकमेव होते. मी एकटीने लहानाचं मोठं केलं. लोकांना वाटतं की मी घरी कपडे शिवते, कसं तरी उदरनिर्वाह करते, पण सत्य काही वेगळंच आहे. एक सत्य जे माझ्या मुलीलाही माहीत नाही. पण ही गोष्ट त्या दिवसाची आहे ज्या दिवशी माझ्या भावी जावयाला म्हणजेच केशवच्या कुटुंबाला मी पहिल्यांदा भेटले तेव्हापासून ही सुरुवात होते. त्या दिवशी मी ठरवले की मी त्यांना हवी तशीच दिसेन. एक गरीब, साधी, असहाय्य आई आणि सत्य योग्य वेळी बाहेर येईल. तर मी तुम्हाला सांगते की हे सर्व कसे सुरू झाले. निशा आणि केशव यांचे लग्न ठरले होते. त्यांचा प्रेम विवाह होता. ते दोघेही एकाच कंपनीत काम करत होते. केशव एक चांगला मुलगा, सुशिक्षित आणि सुसंस्कृत होता. पण त्याची आई रत्नावली रायचंद ती वांद्रे पश्चिमकडील पाली हिल परिसरात राहत होती. तिचा चार खोल्यांचा मोठा फ्लॅट होता. तिचे पती महेंद्र रायचंद यांचे इलेक्ट्रॉनिक्स शोरूम होते. त्याहूनही अधिक. आणि आमच्या पहिल्या भेटीत निशा म्हणाली होती, मम्मी, तू एक छान साडी घाल. बाबांचे कुटुंब खूप आधुनिक आहे. मी हसले. माझ्या वॉर्डरोबमध्ये बनारसी साड्या होत्या, कांजीवरम सिल्क होत्या, डिझायनर होत्या, पण मी साधी सुती साडी घातली होती. जरी नव्हती, भरत काम नव्हते, साधी चप्पल होते. मी साधा अंबाडा घातला होता. निशाने ती पाहिली आणि म्हणाली, आई, तू काहीतरी छान घालायला हवे होते. मी म्हणाले, बाळा, माझ्याकडे जे आहे ते ठीक आहे. त्या दिवशी आम्ही वांद्रे येथे पोहोचलो तेव्हा रत्नावलीचे घर पाहून निशाचे डोळे चमकले. ते लिफ्टने सातव्या मजल्यावर गेले. जेव्हा दार उघडले तेव्हा रत्नावली तिथे उभी होती. तिने डिझायनर साडी, हिऱ्याचे कानातले आणि गळ्यातली मोत्यांची माळ घातली होती. त्यांनी मला वरून खालीपर्यंत पाहिले. त्यांच्या डोळ्यात तेच भाव होते जेव्हा कोणी स्वतःला कमी लेखतो तेव्हा तो कसा दिसतो. ये या या, ते म्हणाले, पण त्यांच्या आवाजात उबदारपणा नव्हता. आम्ही आत गेलो. घर खूप मोठे होते. ते महागड्या फर्निचरने, मोठ्या पेंटिंग्सने सजवलेले होते आणि सर्व काही फक्त दिखाव्यासाठी होते. महेंद्र रायचंद सोफ्यावर बसले होते. त्यांनी माझ्याकडे त्याच नजरेने पाहिले. चहा एका महागड्या कपमध्ये दिला. रत्नावली म्हणाली, तर तू एकटी राहतेस? खूप कठीण असेल ना?
तिच्या आवाजात कोणतीही सहानुभूती नव्हती. ती फक्त एक ढोंग होती. हो, मी हळूच म्हणाले. माझ्या पतीचे बारा वर्षांपूर्वी निधन झाले. फक्त निशा आणि मीच आहोत. आम्ही कसेतरी सांभाळत आहोत. तुम्ही आणखी काय करता? महेंद्राने विचारले. मी घरी थोडे शिवणकाम करते. मी उत्तर दिले. ते अजिबात खोटे नव्हते, पण फक्त माझ्या स्वतःच्या कपड्यांसाठी. तो प्रवाहाचा साथीदार आहे. त्यांना जे समजायला हवे होते ते मी त्यांना समजावून सांगितले. रत्नावली आणि महेंद्र यांनी एकमेकांकडे पाहिले. त्यांना वाटले की मी गरीब आहे, मी असहाय्य आहे. केशव लाजलेला दिसत होता. निशा अस्वस्थ होती, पण मी शांत होते. खूप शांत, कारण मला माहीत होते की सत्य अजून येणार आहे. संभाषण चालू राहिले. लग्नाची तारीख निश्चित झाली. रत्नावली म्हणाली, लोक सगळी व्यवस्था करतील, तू काळजी करू नकोस. तिची अवस्था पाहून असं वाटत नाही की तो संभाषणादरम्यान बोलणंच सोडून गेला होता, पण अर्थ स्पष्ट होता. मी हसले, फक्त हसले. आम्ही निघालो तेव्हा निशा लिफ्टमध्ये बसली. म्हणाली, आई, तू काय करतेस ते तू त्यांना का सांगितले नाहीस? बाळा, योग्य वेळी आली की सर्वांना समजेल. मी तिला सांगितले. त्या रात्री घरी आल्यावर मी माझ्या छोट्याशा ऑफिसमध्ये बसले होते. भिंतीवर मोहनचा फोटो होता. मी त्याला म्हणाले, बघ, ही तर सुरुवात आहे. आता पुढे काय होते ते पाहूया. माझ्यासमोर व्यवसाय नोंदणी ठेवली होती. औषध वितरण व्यवसाय, बारा वर्षांचे कठोर परिश्रम, चाळीसहून अधिक रुग्णालय आणि दवाखाने माझे ग्राहक आहेत. दरमहा दहा लाख डॉलर्सचे उत्पन्न, पण फक्त माझी बिझनेस पार्टनर उर्वशी फड आणि मलाच हे माहीत होते. लग्नाची तयारी सुरू झाली. एके दिवशी रत्नावलीने फोन केला, ऐका, तुम्ही साखरपुडा करण्यासाठी काय विचार करत आहात? तुम्ही जे म्हणाल ते. मी म्हणाले, बघा, मला तुमची परिस्थिती समजते, म्हणून आपण एक छोटासा समारंभ केला तर बरे होईल. घरी जास्त खर्च होणार नाही. त्यांच्या आवाजात तोच अभिमान होता. ठीक आहे, मी शांतपणे म्हणाले. निशाला वाईट वाटले. आई, तू नकार का दिला नाहीस? मला माझ्या मुलीने लग्नात आनंदी राहावे असे वाटते. कोणताही दिखावा नाही आणि तुझ्या सासूबाई जे म्हणतील ते होईल. मी समजावून सांगितले. लग्नाचा दिवस आला. रायचंदच्या घरी कार्यक्रम होता. काही नातेवाईक आले होते. ते सर्व खूप श्रीमंत दिसत होते. मी पुन्हा साध्या साडीत होते. मी निशासाठी एक सुंदर लेहंगा विकत घेतला होता, पण स्वतःसाठी काही खास नव्हते. जेव्हा रत्नावलीने पाहिले तेव्हा ती म्हणाली, अरे, तू स्वतःसाठी काही नवीन खरेदी केले नाहीस?
ते ठीक आहे, मी म्हणाले. दागिने टेबलावर आहेत. रत्नावली म्हणाली, हे बघ, निशाला नक्कीच सोन्याचे दागिने हवे आहेत. जर तुम्हाला काही अडचण आली तर आम्ही ते खरेदी करू. तुम्ही तुमच्या सोयीनुसार नंतर पैसे देऊ शकता. मला राग आला, पण मी ते दाखवले नाही. मी निशाचे दागिने स्वतः घेईन. मी शांत झाले. रत्नावलीने पुन्हा तेच कुटील हास्य दिलं. ठीक आहे, पण तुम्हाला आजकाल सोन्याची किंमत माहीत आहे ना? हो, मला माहीत आहे ना, मी एवढंच म्हटलं. पुढे त्या आठवड्यात मी थेट झवेरी बाजारात गेली. उर्वशी माझ्यासोबत होती. आम्ही निशासाठी एक संपूर्ण सेट खरेदी केला. हार, बांगड्या, कानातले आणि अंगठी, सर्व शुद्ध सोन्याचे. मी साडेसात लाख रुपये रोख दिले. तिने बिल स्वतःच्या नावाने बनवून घेतले, पण तिने त्याबद्दल कोणालाही सांगितले नाही. लग्नाच्या दिवशी जेव्हा निशा दागिने घालून आली तेव्हा सर्वांनाच धक्का बसला. रत्नावलीचा चेहरा फिकट पडला. महेंद्रने विचारले, वा, किती सुंदर दागिने आहेत. तुम्हाला ते कुठे मिळाले? मी सरळ उत्तर दिले, झवेरी बाजारातून. रत्नावली काहीच बोलली नाही, पण तिच्या डोळ्यात एक प्रश्न होता. मी मनातल्या मनात हसत होते, कारण तरी फक्त सुरुवात होती, पण खरा खेळ सुरू होणार होता. लग्नाची तयारी जोरात सुरू होती आणि रत्नावलीचे बाण सतत उडत होते. ती प्रत्येक बैठकीत काहीतरी ना काही बोलत असे, अगदी लहान सहान गोष्टींमध्येही. प्रत्येक शब्दात विष मिसळलेले असायचे. एके दिवशी त्यांचे लग्नाच्या कार्यक्रमाचे नियोजन करण्यासाठी मी पुन्हा त्यांच्या घरी गेले. निशाही तिथे होती. रत्नावली म्हणाली, हे बघ, आपण हॉल बुक करू, पण जेवणाची व्यवस्था कमी ठेवावी लागेल, समजलं का? बरोबर, तुमच्याकडून जास्त लोक नसतील. मी मान हलवली. आणि हो, आमच्याकडे लग्नाची मोठी मिरवणूकही नाहीये. आमचा एक साधा कार्यक्रम असेल. मी तुला पाहिले, कारण आम्हाला तुझी आर्थिक परिस्थिती माहीत आहे. आई, निशाने मध्येच बोलून दाखवले. तिच्या डोळ्यात लाजिरवाणे अश्रू होते, पण मी निशाला रोखले. नाही बाळा, रत्नावलीजी बरोबर आहेत. जे योग्य आहे ते केले जाईल. महेंद्र तिथे बसला होता. तो म्हणाला, आणि बघ, आम्ही तुला लग्नाच्या खर्चात मदत करू, काळजी करू नकोस. मला त्यांच्या मदतीची गरज भासत होती. मी शांतपणे ऐकले. मी प्रत्येक शब्द लक्षात ठेवला. घरी परतताना निशा रडली. आई, मला लाज वाटते. ती तुला छोटं का समजत आहेत? मी तिला मिठी मारली. बाळा, लोकांना जे काही समजायचे ते समजू दे. सत्य नेहमीच वेळेवर बाहेर येते. पण आई, मला ते माहीत नव्हतं. तुला मी नको होतं माहीत आहे. मला वाटतं वाटत होतं तू योग्य व्यक्तीशी लग्न करायचं होतं, प्रेमासाठी, पैशासाठी नाही. आता बघ, तू केशवला निवडलंस कारण तू त्याच्यावर प्रेम करत होतीस. जर तुला माहीत असतं की माझ्याकडे पैसे आहेत तर तो निर्णय तुझा असता नाही. आई, निशाने मध्येच अडवले.
मला केशव आवडतो, पैसे नाही. मला तेच ऐकायचे होते. मी हसले आणि आता जे काही होईल ते योग्य वेळी होईल. त्या रात्री मी माझ्या गोदामात होते. कुर्ला परिसरातील माझे औषधांचे गोदाम. उर्वशी तिथे होती. आमच्याकडे बारा कर्मचारी होते. सकाळी सहा वाजता तयारी सुरू होती. तारा, तू त्यांना कधी सांगणार आहेस? उर्वशीने विचारले. योग्य वेळ आल्यावर, मी म्हणाले. अजूनही खेळ खेळायचे आहेत, पण ते तुमचा खूप अपमान करत आहेत. ते राहू द्या. ते मला जितके खाली खेचतील तितके मी वर येईन, मी समजावून सांगितले. लग्नाची तारीख जवळ येत होती. तयारी सुरू होती. एके दिवशी रत्नावलीने पुन्हा फोन केला. ऐका, निशा आणि केशवला लग्नानंतर फ्लॅटची गरज पडेल ना? आपण एक छोटेसे अपार्टमेंट खरेदी करण्याचा विचार केला आहे. आपण एक फ्लॅट शोधू. जर तुम्ही अंधेरी किंवा मलाडमध्ये काही योगदान देऊ शकत असाल तर मला कळवा. मी हसून आतल्या आत हो म्हणाले. आणि हो, कृपया निशाला ते समजावून सांगा. लग्नानंतर महागड्या गोष्टींची अपेक्षा करू नये. केशवचा पगार चांगला होता. पण मी हो म्हणाले आणि फोन ठेवला. मी निशाला काहीच नाही सांगितले. पण दुसऱ्या दिवशी मी माझे वकील मनोज कुलकर्णी यांना भेटले. मनोज, मला पवईमध्ये तीन खोल्यांचा एक चांगला फ्लॅट हवा आहे. त्याने लगेच बजेट सांगितले. मी सांगितले की मला फ्लॅट दोन आठवड्यात पाहिजे. हिरानंदनी येथे दोन पॉईंट चार कोटी रुपयांचा पूर्ण सुसज्ज तीन बेडरूमचा अपार्टमेंट. मी रोख आणि बँक ट्रान्सफरद्वारे पूर्ण पैसे दिले. मी ते निशाच्या नावावर नोंदवले. फक्त निशाच्या नावावर. संयुक्त मालकी नाही. मी सर्व कागदपत्रे मनोजकडे दिली. तारा, तू काय करत आहेस? उर्वशीने विचारले. मी फक्त त्यांना एक सरप्राईज देत आहे, ज्यांना मी गरीब वाटते, मी हसून म्हणाले. लग्नाचा दिवस आला आहे. रत्नावलीच्या सांगण्यावरून काही गोष्टी घडल्या. समारंभ लहान होता, जेवण साधे होते आणि लग्नाची मिरवणूक लहान होती. पण निशा आनंदी होती. केशव एक चांगला मुलगा होता. त्याला त्याच्या आईच्या कृत्याची लाज वाटत होती, पण तो काहीही बोलू शकला नाही. लग्नाच्या दिवशी रत्नावलीने पुन्हा एकदा तिच्या नातेवाईकांना सांगितले, बघा, मुलीची आई एकटी आहे बिचारी. त्यांनी ही सर्व व्यवस्था खूप कष्टाने केली असावी. हे शब्द माझ्या कानावर पडले. मी हसले, कारण मला माहीत होते की खरा खेळ अजून बाकी आहे. केशव आणि निशाने एक नवीन जीवन सुरू केले होते. रत्नावलीने त्यांना स्वतःच्या घरात एक खोली दिली होती. ती म्हणाली, जोपर्यंत त्यांना स्वतःचा फ्लॅट मिळत नाही. पण दररोज प्रत्येक बोलण्यात ती निशाला जाणीव करून देत होती की ती एक ओझे वाटू लागली होती. एक महिना उलटला. निशा अधिकाधिक अस्वस्थ होऊ लागली. एके दिवशी तिने फोन केला, आई, मला परत यायचे आहे. बाळा, लग्न झाले आहे तुझे, थोडा धीर धर.
मी तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. पण माझं रक्त आतून उकळत होतं. माझी मुलगी त्रास सहन करत होती. आणि मग लग्नाच्या दोन महिन्यांनी तो दिवस आला. रत्नावलीने जेवणाची पार्टी आयोजित केली होती. तिने तिच्या सर्व नातेवाईकांना आमंत्रित केले होते. तिने मलाही आमंत्रित केले होते. चला, आपण कुटुंबासाठी जेवण करूया, मी विचार केला. योग्य वेळ आली होती. त्या संध्याकाळी मी तयार झाले. यावेळी मी एक सुंदर कांजीवरम साडी घातली. मी सोन्याचे दागिने घातले. मी व्यवस्थित कपडे घालून गेले. उर्वशी माझ्याबरोबर होती. मनोज कुलकर्णीकडे सर्व कागदपत्रे एका फाईलमध्ये होती. मी पोहोचले तेव्हा रत्नावलीचे घर दिव्यांनी उजळून निघाले होते. तिथे खूप लोक होते. नातेवाईक, मित्र, शेजारी. रत्नावली मला पाहून घाबरली. माझी साडी आणि दागिने पाहून ती काहीच बोलली नाही. तिने फक्त एक विचित्र स्मितहास्य केले. जेवण सुरू झाले. संभाषण चालू राहिले. तेवढ्यात रत्नावली मोठ्याने म्हणाली, अरे सगळे ऐका. मी तुम्हाला सांगू इच्छिते की आम्हाला केशव आणि निशासाठी एक छोटा फ्लॅट मिळाला आहे. अंधेरीमध्ये एक बेडरूमचं अपार्टमेंट. फक्त पस्तीस चाळीस लाख रुपये. आपण ते खरेदी करू. आपण निशाच्या आईकडून जास्त अपेक्षा करू शकत नाही. सर्वजण माझ्याकडे पाहत राहिले. त्यांच्या नजरेत सहानुभूती किंवा कदाचित दया होती. निशाचे डोळे अश्रूंनी भरले. केशव लाजला. महेंद्रने मान हलवली. हो, आम्हाला समजले. मुंबईतील घरे आजकाल खूप महाग आहेत. मी शांतपणे ऐकत होते. मी पाण्याचा एक घोट घेतला आणि मग हळुवारपणे म्हणाले, रत्नावलीजी, मला वाटतं तुमचा गैरसमज होत आहे. तो एक गैरसमज आहे. ती हसली. कसला गैरसमज? मी गरीब आहे? मी शांतपणे म्हणाले. सर्वांच्या नजरा माझ्यावर होत्या. खोलीत शांतता पसरली. रत्नावलीच्या चेहऱ्यावर एक दुःखाचे सावट पसरले. मला एक विचित्र भावना जाणवली. मी मनोजला इशारा केला. त्याने फाईल टेबलावर ठेवली. म्हणजे मी केशव आणि निशासाठी फाईल उघडली. मला फ्लॅटची गरज नाही. मी त्यांना आधीच एक फ्लॅट दिला आहे. काय? रत्नावली उभी राहिली. मी मालमत्तेचे कागदपत्रे काढली. पवईमध्ये हिरानंदनीमध्ये तीन बेडरूम, पूर्णपणे सुसज्ज, रजिस्ट्री निशाच्या नावावर आहे. फक्त निशाच्या. निशाचे डोळे विस्फारले. आई हो बाळा, हे घर तुझे आहे. तुझ्या लग्नाची भेट. दुसऱ्या बाजूने मी तिला कागदपत्रे दिली. केशव त्यांच्याकडे पाहत होता. तिच्या त्याचे तोंड उघडे पडले. हे दोन कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. दोन कोटी चाळीस लाख रुपये. पूर्ण पैसे भरले आहेत. कर्ज नाही. मी ते फेडले आहे. रत्नावलीचा चेहरा फिका पडला. महेंद्र स्तब्ध झाला. सर्व नातेवाईकांना धक्का बसला. कोणी काही बोलले नाही. ते माझ्याकडे पाहत होते. मी दुसरी फाईल काढली. आणि जर तुम्हाला प्रश्न पडत असेल की मला हे एवढे पैसे कुठून मिळाले, तर हे पहा.
मी माझ्या व्यवसायाची कागदपत्रे काढली. मी बारा वर्षापासून औषध वितरण व्यवसायात आहे. मुंबईतील चाळीसहून अधिक रुग्णालय आणि क्लिनिकमध्ये आमचे ग्राहक आहेत. कुर्ला येथे आमचे एक गोदाम आहे. बारा कर्मचारी आहेत. मी बँक स्टेटमेंट काढले. सरासरी मासिक उत्पन्न पाच लाख रुपये आहे. हे पहा, गेल्या वर्षीची उलाढाल छप्पन्न लाख होती. रत्नावली एकदम खुर्चीत बसली. तिला विश्वासच बसत नव्हता. महेंद्र म्हणाला, पण तुम्ही? काय महेंद्रजी? मी शांतपणे विचारले. तुम्हाला वाटलंय का मी गरीब आहे आणि मला तुमच्या मदतीची गरज आहे? माझी मुलगी तुमच्या घरात कशी तरी राहत आहे. मी माझ्या मालमत्तेची कागदपत्रे मिळवली आहेत. अंधेरी पूर्वेला माझ्याकडे दोन खोल्यांचा फ्लॅट आहे. कर जाणारी किंमत सुमारे अठरा दशलक्ष रुपये. आणि बघा, माझी मुदत ठेव आठ पॉईंट पाच दशलक्ष रुपये आहे. माझ्या व्यवसायाची मालमत्ता तीन कोटी रुपयांची आहे. मी सर्व कागदपत्रे टेबलावर ठेवली. तर मला सांगा रत्नावलीजी, मला तुमच्या मदतीची गरज आहे असे तुम्हाला वाटते का? रत्नावली काहीच बोलू शकली नाही. तिचे तोंड उघडेच राहिले. सर्व नातेवाईक कुजबूज करू लागले. मला वाटलं, अरे म्हणजे ती इतकी श्रीमंत आहे. मला वाटलं रत्नावलीने तिचा खूप वेळा अपमान केला असेल. मी सरळ रत्नावलीकडे पाहिलं. तुला माहिती आहे मी हे सगळं लपवलं होतं का? कारण मला निशाने पैशासाठी नाही तर प्रेमासाठी लग्न करायचे होते आणि मला तुम्ही खरोखर कसे आहात ते पाहायचे होते. जेव्हा तुम्ही विचार केला समोरच्या माणसाशी गरीब असताना तुम्ही कसा वागला. मी एक घोट पाणी प्यायले. प्रत्येक बैठकीत तुम्ही माझा अपमान केला, माझ्या कपड्यांवर टोमणा मारला, माझ्या आर्थिक परिस्थितीवर टीका केली. पण तुम्ही मला प्रश्न विचारला, तुम्हाला माझ्या मुलीचे ओझे वाटायला लागले का? आणि आज तुम्ही पुन्हा एकदा सर्वांसमोर मला कमी लेखण्याचा प्रयत्न कराल. रत्नावलीला रडू कोसळले. लाजून केशव म्हणाला, आई तू चूक केलीस. महेंद्र म्हणाला, आपण माफी मागितली पाहिजे. पण मी हात वर केला, कशाची माफी? मी फक्त तुमचे आभार मानते. तुम्ही मला दाखवून दिले आहे की एखाद्या व्यक्तीची खरी किंमत त्याच्या पैशाने नाही तर त्याच्या वागण्याने ठरवली जाते. तुमच्याकडे पैसे असतील, मोठे घर असेल, शोरूम असेल, पण तुमच्या शिष्टाचाराचा अभाव आहे. मी निशाला मिठी मारली. बाळा, आता तुझे स्वतःचे घर आहे. जा आणि आनंदी राहा. केशव एक चांगला मुलगा आहे. फक्त हे लक्षात ठेव, आयुष्यात पैसा महत्त्वाचा आहे, पण आदर, मूल्ये आणि कोणालाही कमी लेखू नये हे आणखी महत्त्वाचे आहे. उर्वशी हसत होती. मनोजने मान हलवली. मी रत्नावलीकडे शेवटची नजर टाकली. आणि हो, जर तुम्हाला वाटत असेल की मी महेंद्रजींचे तीन शोरूम खरेदी करू शकते, तर तुम्ही कदाचित बरोबर असाल, पण मी ते करणार नाही. कारण मी पैशाने आदर खरेदी करत नाही. मी कष्ट करून माझा उदरनिर्वाह करते. मी वळले आणि चालू लागले. सगळे शांत होते. निशा रडत होती. केशवने माझे पाय स्पर्श केले. मला माफ करा, मला माहीत नव्हते. माझी आई म्हणाली, बाळा, तू एक चांगला माणूस आहेस. मी माझ्या आईला शिकवले की सर्वांना कमी लेखणे चुकीचे आहे. मी त्याच्या डोक्यावर हात ठेवला. मी घरी पोचले तेव्हा रात्रीचे अकरा वाजले होते. मी माझ्या छोट्या प्रार्थना कक्षात बसले आणि मोहनच्या फोटोसमोर दिवा लावला. बघा, आज मी माझ्या मुलीला तिचे हक्क मिळवून दिले आणि ते त्यांना दाखवले. मी माझ्या छोट्या प्रार्थना कक्षात बसलो आणि मोहनच्या फोटोसमोर दिवा लावला. मी तुम्हाला सांगितले होते की महिला कधीच कमकुवत नसतात, त्यांना फक्त संधी हवी असते. पुढच्या काही दिवसात खूप काही बदलले. रत्नावलीने रडत माझी माफी मागितली. मला काहीच कळले नाही. तिने खूप मोठी चूक केली, पण माफी मागण्याचा काय उपयोग? जे भूतकाळात होते ते भूतकाळात होते. हो, तिने तिचा दृष्टिकोन बदलला आहे. आता ती निशाशी छान बोलते. केशव महेंद्रच्या बाबतीतही तेच. महेंद्रने मला त्याच्या व्यवसायात गुंतवणूक करण्याची ऑफर दिली. तुम्हाला हवे असेल तर आपण एकत्र काहीतरी करू शकतो. पण मी नकार दिला. नाही, माझा व्यवसाय माझा आहे. हे खूप कठीण काम आहे. मी ते असंच चालवेन. परिसरात चर्चा पसरली. अरे, अंधेरीची तारामती भोसले, ती एक मोठी व्यावसायिका महिला आहे. लोक आता माझ्याकडे आदराने पाहतात, पण मी तीच आहे. तीच सुती साडी, तेच साधे जीवन. कारण पैसे असल्याने माणूस बदलू नये. निशा आणि केशव आता आनंदी आणि समृद्धी जीवन जगत आहेत. आम्ही पवईतील आमच्या फ्लॅटमध्ये राहतो. निशाला आता मी तिला काय शिकवले ते समजते. आई, जर मला आधी कळले असते तर कदाचित मी किंवा कदाचित तू दुसरे कोणीतरी शोधले असते. मी अशा व्यक्तीशी लग्न केले असते ज्याच्याकडे पैसे आहेत, पण तो तुला आनंदी ठेवू शकला असता का? मी विचारले. नाही, केशव माझ्यावर प्रेम करतो, पैशावर नाही. ती हसली. मला एवढेच हवे होते. मी म्हणाले, आज मी मुंबईत अंधेरी पूर्वेतील माझ्या छोट्या फ्लॅटमध्ये राहते. मी सकाळी उठते, पूजा पाठ करते आणि नंतर गोदामात जाते. मी माझा व्यवसाय करते. संध्याकाळी मी निशाला भेटते. मी पवईला जाते. कधी कधी ती मला भेटायला येते. आम्ही एकत्र स्वयंपाक करतो, गप्पा मारतो आणि हसतो. रत्नावली आता कधीही कोणालाही खाली खेचत नाही. तिला ती संध्याकाळ आठवते, ती लाजिरवाणी गोष्ट. तिचे सर्व नातेवाईकांना कळले की तिने किती मोठी चूक केली होती.
आता जेव्हा जेव्हा एखादा शेजारी किंवा नातेवाईक तिला पाहतो, तेव्हा ते त्याला आठवण करून देतात, अरे, तू ते औषध विकत घेतले आहेस. रत्नावलीने त्यांचा पूर्णपणे अपमान केला. आणि हे फक्त रत्नावलीपुरते मर्यादित नव्हते. त्यांच्या समाजात आणि त्यांच्या वर्तुळात ही बातमी पसरली. कसे ते पहा, त्यांनी तिला गरीब बाई समजून तिचा अपमान केला, पण त्यांना कळले की त्यांच्यापेक्षाही श्रीमंत आहे. महेंद्रच्या व्यवसायावरही परिणाम झाला. काही लोक त्यांनी त्यांच्या शोरूममधून खरेदी करणे बंद केले. ज्यांच्याकडे शिष्टाचार नाही अशा लोकांकडून का खरेदी करावी? त्यांना समजले की पैसा हेच सर्वस्व नाही, आदर देखील महत्त्वाचा आहे. हळूहळू संभाषण शांत झाले, पण रत्नावलीचा अभिमान तुटला होता. आता ती कोणालाही कमी लेखत नाही. ती ड्रायव्हरशीही आदराने बोलते. ती मला आदराने हाक मारते, कारण तिला माहीत आहे की दिसणे हेच सर्वस्व नाही. माणसाचे खरे स्वरूप त्याच्या वागण्यावरून दिसून येते. माझ्या व्यवसायालाही फायदा झाला. जेव्हा लोकांना कळले की मी एक यशस्वी उद्योजक आहे, तेव्हा आणखी रुग्णालये आणि दवाखाने माझ्यासोबत आले. आज माझी उलाढाल सत्तर लाख रुपयांपेक्षा जास्त झाली आहे. उर्वशी आणि मी मिळून व्यवसाय वाढवत आहोत. आता आम्ही पुण्यात विस्तार करण्याचा विचार करत आहोत. पण सर्वात मोठा आनंद म्हणजे निशा आता आनंदी आहे. तिला स्वतःच्या आईचा अभिमान आहे. ती तिच्या मैत्रिणींना सांगते, माझ्या आईने सर्व काही एकट्याने निर्माण केले. कोणाचाही आधार नव्हता, पण तिने हार मानली नाही. केशव देखील बदलला आहे. आता तो आईकडून माणूस कसा असावा ते शिकला आहे. रत्नावली गप्प राहते. तिने काय बोलावे तिला स्वतःला तिची चूक कळते. आज मी माझ्या बेडरूममध्ये बसले असताना जुना फोटो अल्बममधून पाहताना मला मोहनचा फोटो दिसला. तू इथे असतास तर मला किती आनंद झाला असता. आपल्या मुलीचे स्वतःचे आयुष्य आहे, तिचे स्वतःचे घर आहे आणि मी ते शक्य केले आहे. तू मला जे हवं होतं ते दाखवलंस. तू निशाला अधिक मजबूत बनवलंस. या कथेतून मी खूप काही शिकले. सर्वप्रथम, कधीही कोणाचाही चेहरा, कपडे किंवा दिसण्यावरून न्याय करू नका. खरा माणूस आतून असतो. दुसरे म्हणजे स्त्री कधीही कमकुवत नसते. तिला फक्त संधी आणि आधाराची आवश्यकता असते. तिसरे म्हणजे पैसा महत्त्वाचा आहे, पण मूल्ये महत्त्वाची आहेत. त्याहूनही अधिक आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमच्या कठोर परिश्रमावर विश्वास ठेवा. जग काहीही म्हणते तरी तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवावा लागेल. जेव्हा मी बारा वर्षांपूर्वी माझे करिअर सुरू केले होते, जेव्हा मी माझा स्वतःचा व्यवसाय सुरू केला होता, तेव्हा लोक हसले.
एकटी महिला काय करू शकते? पण मी ऐकले नाही. मी माझ्या स्वतःच्या मेहनतीने सर्व काही बांधले. मी आता छप्पन्न वर्षांची आहे, पण मी थकली नाहीये. मला अजून खूप काम करायचे आहे आणि मला मुलांना, विशेषतः मुलींना शिकवायचं आहे की त्या काहीही करू शकतात. फक्त स्वतःवर विश्वास ठेवा. रत्नावली, ती अजूनही कधी कधी फोन करते, कशी आहेस? आता तिच्या आवाजात अभिमान नाही, कदाचित ती लाजाळूपणा असेल. मी सामान्यपणे बोलते कारण मी सूड घेण्यासाठी नव्हते बोलले. मला फक्त माझ्या मुलीला तिचा हक्क मिळवून द्यायचा होता आणि मी ते मिळवले. जेव्हा जेव्हा आम्ही भेटतो तेव्हा महेंद्र म्हणतो, तू खूप हुशार आहेस. आम्ही तुमच्याकडून खूप काही शिकलो. मी हसते, तुमचे वय कितीही असो, आयुष्य कधीही शिकणे थांबवत नाही. आज मी माझ्या लहान बाल्कनीत बसले आहे. एक कप चहा माझ्या हातात. सूर्य मावळत आहे. मला मुंबईचे लुकलुकणारे दिवे दिसत आहेत. माझा छोटासा फ्लॅट, माझे साधे जीवन. पण मी आनंदी आहे, कारण मला जे हवे होते ते मी साध्य केले आहे. माझ्या मुलीबद्दल आदर आदर आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वतःबद्दल अभिमान. कधी कधी मला वाटतं की जर मी पहिल्या दिवसापासूनच माझं खरं सांगितलं असतं तर काय झालं असतं? कदाचित रत्नावलीने माझ्याशी चांगले वागले असते. कदाचित निशाला तसं वाटलं नसतं. पण मग मी विचार करत नाही, ते आवश्यक होतं. मला ते लोक दिसणे आवश्यक होते, ते खरोखर कसे आहेत. आणि निशाला हे समजून घेणे महत्त्वाचे होते की प्रेम मनापासून येते, पैशातून नाही. माझा व्यवसाय चालू राहील. उर्वशी आणि मी तो एकत्र वाढवू. आता माझी कर्मचारी संख्या पंधरा झाली आहे आणि ग्राहक संख्या पन्नासहून अधिक झाली आहे. पण मी कुठून आली हे मी कधीही विसरणार नाही. मोहनच्या मृत्यूनंतर माझ्याकडे काहीही नव्हते. तो दिवस फक्त मला माझ्या मुलीला एक चांगले आयुष्य द्यायचे होते. आणि आज जेव्हा मी निशाकडे पाहते आणि तिचे हास्य पाहते तेव्हा मला असे वाटते की मी योग्यच केले. माझ्या कष्टाचे फळ मिळाले, माझ्या संयमाचे फळ मिळाले आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मी माझ्या मुलीला शिकवले की आदर पैशाने नाही तर मूल्यांनी मिळतो. रत्नावली कदाचित ती संध्याकाळ कायमची लक्षात ठेवेल, ज्यांनी मला कमी लेखण्यात लेखले आणि नंतर जेव्हा सत्य बाहेर आले तेव्हा मी त्यांना शाप देत नाही, कारण त्यांनी मला एक गोष्ट शिकवली. या जगात असे बरेच लोक आहेत जे लोक एखाद्या व्यक्तीचे त्यांच्या दिसण्यावरून मूल्यांकन करतात आणि अशा लोकांना धडा शिकणे म्हणजे महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि तुमच्या प्रियजनांची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.